समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
निवडणुकीला आमची मिसेस निकिता निलेश खारकर आणि वहाळ पंचायत समितीमधून वितेश दादा आपले उ- उभे होते, ते भरघोस मतांनी निवडून आलेत. मी गव्हाण जिल्हा परिषदच्या सर्व मतदार बंधू भ- भगिनींना तसेच अ, वहाळ पंचायत समितीमधील सर्व मतदार बंधू भगिनींना मनापासून एक अ, हे करतो की त्यांनी आम्हाला भरघोस मतदान करून निवडून दिलं. आमच्या दोन तिन्ही सीट आमच्या जिज्ञासाताई कोळी असतील, त्या तिन्ही सीट आमच्या भरघोस मतांनी निवडून आल्या. त्याबद्दल पहिला मी सर्व मतदारांचे आभार मानतो. विषय असा आहे की जे अमर म्हात्रे किंवा अमर म्हात्रेच्या मिसेस सुनंदा ताई सांगतात की आम्ही पेट्या चेंज केल्या, ही सुशिक्षित माणसं असून अशी बोलतात, ही आम्हाला पहिली गोष्ट अजब वाटतो की इलेक्शन कमिशनवर हे असे आ- खोटे आरोप लावतात. एवढे आ- सुशिक्षित माणसाला म्हणजे असं बोलणं शोभत नाही. आता ते मी बघा, मी त्यांच्यावर बोलण्या इतका मोठा नाहीये, वयाने ते माझे मोठे आहेत, पण त्यांनी पण एवढं भान ठेवून बोलायला पाहिजे का ते स्वतः सलून मध्ये कधी जात नाही का? सलून मध्ये जाणं म्हणजे काय गुन्हा आहे का? सलून मध्ये प्रत्येकाला दाढी असते, शेविंग असतो, केस कापायला सलून मध्ये जायलाच लागतो ना. म्हणजे आमचे आजोबा स- आपले माझे आजोबा खारकर घराण्यातील हे पहिले सभापती होते. त्याच्यानंतर आम्हाला किमान पन्नास वर्षातून ही संधी मिळालेली आहे. मध्यंतरी माझे वडील दहा पंधरा वर्ष सरपंच होते, पण अ, जिल्हा परिषदची संधी आम्हाला पहिल्यांदा आता मिळालेली आहे आणि ती रामशेठ ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वात, तसेच जय म्हात्रे यांच्या नेतृत्वात आणि दोन्ही आमदार आमचे महेश शेठ आणि प्रशांत शेठ यांनी आमच्यावर जी जबाबदारी दिली, म्हणजे जो विश्वास दाखवला आणि आम्हाला तिकीट दिलं, त्या विश्वासाला आम्ही खरे उतरणार. आणि पहिली गोष्ट, आम्ही विकासाला हा प्राधान्य देणार आहे. उलवाणमधील ज्या समस्या आहेत, पाण्याच्या समस्या, रस्ते, गटार, या ज्या मेन मूलभूत सोयी- सुविधा आहेत त्यांच्याकडे आम्ही प्राथमिकता म्हणजे पण लक्ष देणार.
नमस्कार, मी निकिता निलेश खारकर, अं, गव्हाण जिल्हा परिषद सदस्य झालेले आहे आणि ती पण जनतेच्याच मुले आणि आपले रामशेठ ठाकूर साहेब, जय म्हात्रे साहेब आणि आपले दोन्ही आमदार प्रशांत दादा आणि बालदी साहेब यांच्या अ, आशीर्वादाने आम्ही पुढे जात आहोत आता आणि अ, लोकांसाठी भरपूर काही करणारच आहोत आम्ही. पण एक सांगायचं, लोकांनी अ, अफवा बनवलेली निलेश खारकरांच्या मिसेसची सीट पडणार आहे. काल मृत्यू मर्त काम करता जो चंडाल का, काला उसका क्या बिगाडे भक्त जो महाकाल का. महाकाल जर सोबत असेल ना तर एक केसांनाही स- कोणी धक्का लावू शकत नाही. आणि आमच्यासोबत महाकाल आणि अं, राम लक्ष्मणांची जोडी आमच्या सोबत होती आणि जनतेने आम्हाला खूप सपोर्ट केला आणि बहुमतांनी निवडून दिलं. त्यांचं तर मी खरोखरच धन्यवाद बोलेन आणि आमच्यावर जो विश्वास दाखवलाय त्याला मी तडा जाऊन देणार नाही.
मी मितेश म्हात्रे, मी आत्ताच प- वहाल पंचायत समितीतून निवडून आलेलो आहे. मी आपलं पहिलं अ, पत्रकार बंधूंचं धन्यवाद मानेन, कारण की आपल्या माध्यमातून आपले लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी खूप मदत झाली आणि त्यामार्फत माझ्या ज्या भावना आहेत, आम्ही काय विकास कामं करणार आहेत, ती लोकांपर्यंत आपण अ, आपल्या मार्फत पोहोचवले. त्याबद्दल आपलंच पहिलं मी पत्रकार बंधूंचं धन्यवाद मानेन. आणि मी एक प्रतिनिधी युवा म्हणून एक पक्षाने दिलेली जबाबदारी आणि आमदार महेश महेश बालदी साहेब, आमदार प्रशांतदादा ठाकूर, लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, प्रीतमदादा, जय म्हात्रे साहेब, रविशेठ पाटील साहेब या सर्वांनी आपल्या आमच्यावर विश्वास ठेवला. एक युवक म्हणून आम्हाला संधी दिली आणि या संधीचं आम्ही सोनं करणार आहोत. उलवा नोडमध्ये समस्या आहेत, समस्यांना पाठलाग करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य पावलोपावली जसं पंचायत समितीमध्ये अं, कुठल्या विभागातनं कुठली कामं करावी याचा अभ्यास आमचा चालू झालेला आहे. तसेच जिल्हा परिषदेअंतर्गत ज्या काही योजना येतील किंवा ज्या कामं करावी लागतील त्या महिला सक्षमीकरणासाठी असतील, युवकांसाठी असतील, ज्येष्ठ नागरिकांसाठी असतील किंवा विद्यार्थ्यांसाठी असतील, तर ह्या गोष्टींवर आमचा पहिला फोकस असणार आहे. तसेच सिडको एक अ, संस्था इथे आहे जी निमशासी शासकीय संस्था आहे आणि ह्या संस्थेमार्फत ही विकास कामं, डेव्हलपमेंट असतील, डेव्हलपमेंट कशी करावी, काय इथे अ, सुविधा आहेत त्याबद्दलचा आमचा पाठलाग आहेच. आणि विशेष म्हणजे इथे मोठा गाजत असलेला टॅक्सेशनचा विषय, जो आपल्या खूप लोक सहकार भारतीमार्फत ह्या पिटिशनद्वारे आणि अलिबाग सीओनकडे हा सुद्धा विषय गेलेला आहे, तर त्याचाही पाठपुरावा करून टॅक्सेशन बायफर्गेशन कसे करता येतील, सिडकोला आणि गव्हर्नमेंट हे असे टॅक्सेशन दोन्ही हे एकत्र कसे करता येतील यासाठी आमचा पहिला प्रति प्राधान्य.